आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स LLP. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत 24 तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क 8055202020. कोणत्या प्रकारची सार्वजनिक वर्गणी अथवा राजकीय सामाजिक संस्था नसलेल्या राहता तालुक्यातील डोऱ्हाळे या गावात पवित्र श्रावण महिन्यातील अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज नवनाथ पारायण सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न होतोय. तालुक्यात जागृत देवस्थान म्हणून या देवस्थानाची मोठी महती आहे. या 9 दिवसीय सोहळ्यानिमित्त प्रतिदिन पारायण, कीर्तन सोहळा आणि श्री नवनाथ भंडारा कार्यक्रमासाठी हजारो भाविकांची उपस्थिती पाहायला मिळते. यावेळी श्रावण महिन्यातील या धार्मिक सोहळ्यात डोराळे गावासह पंचक्रोशीतील भाविक भक्त सहभागी होत असून अनेक वर्षापासून सुरू असलेल्या या धार्मिक परंपरेची ख्याती वाढतच चालली असल्याचं यावेळी डोराळे ग्रामस्थांनी सांगितलं.
डोराळे येथे श्री नवनाथ महाराजांचा भंडारा कार्यक्रम चालू आहे. श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या काळात काही नाथपंथीय भाविक या ठिकाणी आले आणि त्यांनी श्रावण महिन्यामध्ये या ठिकाणी यज्ञ केला. त्या यज्ञाची सांगता म्हणून श्रावण महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी त्यांनी भंडारा कार्यक्रम केला होता आणि तेव्हापासून ती परंपरा डोराळे ग्रामस्थांनी आज तागायत जपलेली आहे. गेल्या 30-35 वर्षापासून या भंडाऱ्याला कीर्तन याची जोड दिलेली आहे. दररोज कीर्तन 7 ते 9 कीर्तन होतं. सकाळी आरती होते, त्यानंतर ग्रंथराज नवनाथ ग्रंथाचं पारायण होतं आणि त्याच्यानंतर संध्याकाळी 2 ते 4 वेळात प्रवचन होतं. 4 ते 5 या वेळात हरिपाठ होतो. त्यानंतर संध्याकाळी 7 ते 9 या वेळात हरिकीर्तन होतं आणि त्यानंतर महाभोजनाचा कार्यक्रम. जवळजवळ 6 ते 7 हजार लोक या महाभोजनाचा आस्वाद घेत असतात. आजच्या दिवसाचं वैशिष्ट्य म्हणजे आज अनेक महंतांनी या भंडारा कार्यक्रमाला भेट दिली आहे. आमच्या गावातील 41 तरुण काशी येथून गंगेचं पाणी आणण्यासाठी गेलेले आहेत. ते शिर्डी येथे पोहोचले आहेत. सोमवारी त्यांची मिरवणूक होणार आहे. तसेच 10 युवक हे मोटरसायकलवर गंगेचं पाणी घेऊन आलेले आहे. एक आमचे सद्ग्रस्त दत्तात्रय जिजाबा पाटील डांगे हे हरिद्वारहून पायी पाणी घेऊन या ठिकाणी येत आहेत. असा हा उत्साह अत्यंत मनोभावे भाविकपणाने सर्व डोराळे ग्रामस्थ साजरा करीत असतात.
श्री क्षेत्र डोराळे नवनाथ भंडारा या निमित्ताने अनादी कालापासून हा कार्यक्रम चालू असतो. या कार्यक्रमाचे नवीन वैशिष्ट्य म्हणजे पारायण सोहळा, हा पारायण सोहळा 1980 पासून 9 पारायणार्थीच्या माध्यमातून चालू झालेला आहे. आज तागायत जवळजवळ 300 ते 350 लोक पारायणासाठी बसत असतात. अशा प्रकारे हा नवनाथ पारायणाचा कार्यक्रम अजून कायम स्वरूप चालू आहे. त्या अजून आपल्या या 9 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये प्रत्येक दिवशी कीर्तन सोहळा झाल्यानंतर सर्वांना महाप्रसादाचा लाभ देण्यात येत आहे आणि दररोज लोकांची संख्या ही भाविकांची संख्या प्रतिदिनी प्रतिदिनी वाढत आहे. ही पहिल्या दिवसापासून प्रत्येक दिवशी 1000 लोकसंख्या वाढत चालू आहे. आज चौथा दिवस आहे. आज पहा तुम्ही, एवढी लोकसंख्या आतापर्यंत कधी आलेली नव्हती, पण आज डबल लोकसंख्या झालेली आहे. आणि हा महाप्रसाद दिवसेंदिवस महाप्रसादामध्ये वाढ होत असून नवीन नवीन प्रसादाचा लाभ भाविकांना मिळत आहे. आमच्या या नवनाथ महाराज क्षेत्र ठिकाणी तरुणांची सगळ्यात महत्त्वाचे तरुणांच्या माध्यमातून हा सप्ताह साजरा करण्यात होतो आणि त्यात ज्येष्ठाचं मार्गदर्शन होत आहे. या आमच्या प्रसाद याच्या पारणाचे कार्यक्रमामध्ये आमच्या गावामध्ये कधीही वर्गणी मागण्यासाठी जाता येत नाही. सर्वजण गाव मंदिरामध्ये वर्गणी ही स्वतःहून आणून देतात. अशी प्रथा भारतामध्ये कुठे नसे नाही. अशा प्रकारे आमच्या सप्ताहाचा कार्यक्रम प्रतिदिन चालू असतो.
श्री क्षेत्र डोऱ्हाळे या ठिकाणी नवनाथ महाराज देवस्थान आहे. या देवस्थानचं वैशिष्ट्य म्हणजे या देवस्थानला सर्व भाविक, पंचक्रोशीतील भाविक श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारपासून या सप्ताह सुरू होतो आणि दुसऱ्या सप्ताहाला याची सांगता होते. या सप्ताहाचं वैशिष्ट्य म्हणजे दर दिवशी जवळजवळ 5 ते 10 हजार लोक भाविक या ठिकाणी प्रसादाचा लाभ घेतात आणि हा सप्ताह अत्यंत मनोभावे या प्रसादाचा लाभ घेतात. या सप्ताहाचं वैशिष्ट्य म्हणजे हा सप्ताह स्वच्छता सप्ताह म्हणून साजरा केला जातो. प्रत्येक भाविक हा आपली पत्रवाळी ही ज्या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे त्या ठिकाणी नेऊन टाकतो. कुठल्याही प्रकारची स्वच्छतेसाठी वेगळी यंत्रणा या ठिकाणी लावली जात नाही आणि तरुणांच्या मुळंच हा सप्ताह अत्यंत यशस्वीपणे या ठिकाणी राबवला जातो. सर्व भाविक मनोभावे नाथांची सेवा करतात आणि या सेवेचा सर्वजण लाभ घेतात.
प्रतिनिधी गणेश भालेराव, डोऱ्हाळे. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा.
प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर.